नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खूप दिवसांपासून कमेंट्समध्ये एकच प्रश्न सतत येतोय, मी रांगोळीसाठी कोणते बॉटल्स वापरते आणि नोझल कसा सेट केल्यावर इतकी फाईन आणि स्मूथ धार मिळते. म्हणून आजचा व्हिडिओ खास त्याचसाठी आहे. आज मी सगळं अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. सर्वात आधी मी साधारणपणे फेविकॉलच्या रिकाम्या बॉटल्स रियूज करते. त्या खूपच चांगलं काम करतात. आणि याशिवाय क्राफ्टवटिका या ब्रँडच्या बॉटल्स देखील मी ऑर्डर केल्या आहेत. त्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. या सेटमध्ये एकूण 12 बॉटल्स आहेत आणि तुम्ही बघू शकता की त्यातून रांगोळी किती नीट एकसारखी धारमध्ये पडते. या बॉटल्सच्या नोझलचं मी थोडंसं कटिंग केलं आहे, म्हणून स्ट्रोक खूप सॉफ्ट आणि नीटसर येतो. आणि इथे मी टूथपिकचा वापर करून डिझाईनही केला आहे. तुम्हीही अगदी सहज टूथपिक वापरून अशीच डिझाईन्स बनवू शकता. जर तुमच्या बॉटल्समधून रांगोळी व्यवस्थित पडत नसेल तर पहिल्यांदा टूथपिकने नोझलचा होल थोडासा मोठा करून पहा. तरीही पडत नसेल तर रांगोळी चाळणीने चाळा. पावडर बारीक झाली की धार खरंच मस्त होते. आता बघा किती छान आणि बारीक रांगोळी पडते आहे ना? अगदी असंच तुम्हीही ट्राय करू शकता. थोडं सराव झाला की डिझाईन्स बनवणं खूप सोपं होतं. आणखी काही शंका असतील तर नक्की कमेंट करा. मी शक्य तितक्या लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.